नमस्कार, माझं नाव ATHARV DHAGE आणि मी मूळ जामखेडचा आहे. मी यंदाच्या नीटच्या परीक्षेमध्ये मला खूप मोठं यश भेटलेलं आहे आणि ह्याचा मोठा वाटा रिलायन्सचा आहे. मी खास करून हुनराव सरांना या यशाचा मोठा वाटा देऊ इच्छितो. उमाकांत सरांनी मला या 2 वर्षांमध्ये खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिलं, गायडन्स दिलं, मोटिवेशन दिलं आणि विशेष करून त्यांनी मला प्रत्येक अडचणीच्या वेळी मला त्यांनी चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन दिलं, जेणेकरून माझे 2 वर्ष खूप स्टेबिलिटीने गेले आणि माझं मन एकदम हलकं राहिलं आणि मी मोकळ्या मनाने अभ्यास केला, ज्याच्याकरून मला टेन्शन नाही आलं. आणि शेवटच्या 2 महिन्यात मला त्यांनी खूप टिप्स पण दिले, जेणेकरून मी शेवटच्या महिन्यात अजून चांगला माझा अभ्यास झाला आणि नीटमध्ये माझे स्कोअर अजून चांगला झाला त्यांच्यामुळे. अजून महत्त्वाची गोष्ट बोलू आपण तर रिलायन्सचा जो स्केड्यूल आहे तो खूप इफेक्टिव्ह आणि खूप त्याचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण की रिलायन्समध्ये तुम्ही म्हणाल तर प्रत्येक मिनिट यूज होतो. कारण की तुम्ही इधर तुम्ही लेक्चर अटेंड करतात किंवा तुम्ही DPP solve करतात किंवा तुम्ही DPPचा ॲनालिसिस करतात, तुमचा प्रत्येक मिनिट एक युटिलाइज होतो. तर आणि प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये मेन काम हे असतं की आपला टाईम वाया नाही जायला पाहिजे. तर रिलायन्स हे आपलं खूप मोठं त्यांचं मेन एम हे आहे की ते आपला टाईम वेस्ट होऊन नाही देत, ते कायम काही ना काही प्रोडक्टिव्ह आपल्याला आपल्याकडून करून घेतात, जेणेकरून आपली तयारी खूप चांगली होती आणि आपण जोरदार प्रिपरेशननी एक्झामला सामोरे जातो. दुसरी गोष्ट फॅकल्टीज. इथले फॅकल्टीज खूप आपुलकीपणाने आपल्याला शिकवतात. ते आपल्याला प्रत्येक कॉन्सेप्ट एकदम सिम्पलर मॅनरने शिकवतात आणि मेन गोष्ट हीच आहे की आपल्याला त्यांनी सिम्पल मॅनरमध्ये शिकवलं ना तर आपल्याला ती परत परत वाचायची गरज नाही पडत. तर त्यांनी मला काही गोष्ट कळाली नाही समजा, तर मी त्यांना अनेकदा विचारली होती, तर त्यांनी मला खूप परत परत सांगितलं, तर ते मला खूप चांगलं वाटलं. आणि फॅकल्टीज खूप चांगले इथले आहेत, त्यांना पण मी धन्यवाद देऊ इच्छितो. रिलायन्सची अजून एक पॉझिटिव्ह बात म्हणजे रिलायन्समध्ये जे स्टडी नोट्स आपल्याला भेटतात, स्टडी मटेरियल भेटतं, त्यांचे क्लास नोट्स, त्यांचे DPPs, त्यांचे वीकली टेस्ट, मंथली टेस्ट, जे पण आपल्याला ते रिलायन्स आपल्याला प्रोव्हाइड करतं, जर तुम्ही ते सिन्सिअरली सॉल्व केलं, जर तुम्ही NCERT वाचली, तुम्ही ते जे तुम्हाला जे शिक्षक सांगतात, तुम्ही जे ते नीटपणे जर ते तुम्ही तुमच्या जीवनामध्ये हे केलं, इम्प्लिमेंट केलं आणि तुम्ही जर ते फॉलो केलं, हे नाही तुम्हाला जर सर म्हणले तुम्ही हे करा आज, मग हे केलं, समजा तुम्ही DPP analyse करा, हे करा, जे सर म्हणतील ते करायचं, स्टडी नोट्स, सगळे क्लासचे नोट्स, स्टडी मटेरियल, नंतर DPPs, सगळे टेस्ट बघायचे, ॲनालिसिस करायचं, कुठं काय चुकले ते बघायचं, का चुकले ते बघायचं आणि कसे मार्क वाढवतील ते बघायचं. बस हे जर केलं ना तर तुम्हाला सांगतो, तुम्ही नीट किंवा कुठली कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हे जर रूल अप्लाय केला तुम्ही ती आरामात क्रॅक करू शकता. तर तुम्ही हे सगळे टेस्ट ॲनालिसिस करायचे, ह्याच्यात काही हलगर्जीपणा नसतो करायचा. टेस्ट DPP हे आपल्या भल्यासाठीच असतं.
दुसरी बात तुम्हाला सांगतो की जी आपली रिलायन्सचे जे टेस्ट आहे, जे पण इथं टेस्ट होतात, वीकली टेस्ट म्हणा, मंथली टेस्ट म्हणा, त्यांची क्वालिटी खूप चांगली आहे. ती खूप चांगल्या लेवलचे पेपर सेट करतात, तर जेणेकरून तुम्ही ते इतके चांगले प्रिपेअर होतात की तुम्हाला नीटचा पेपर अवघड वाटतच नाही. आणि जे रिलायन्सचे पेपर असतात ना, तुम्ही त्यामध्ये खूप इतके पेपर देता तुम्ही 2 वर्षामध्ये की तुमचे टाईम मॅनेजमेंट, तुमचं क्वेश्चन सॉल्विंगचे स्पीड वगैरे ते खूप इम्प्रूव्ह होतं. तर नीटमध्ये तुम्हाला त्याचा खूप उपयोग होणार. यावर्षी पण तुम्ही माझं उदाहरण घेतलं तर मला यावर्षी नीटमध्ये माझं टाईम मॅनेजमेंट इतकं चांगलं झालं, मला शेवटी हाफ ॲन आवर म्हणजे राहिला होता माझ्याकडं, तर त्यात म्हणजे इतकं चांगली टेस्ट आहे यांची रिलायन्सची. तर रिलायन्सचे जे टेस्ट आहे ते क्वालिटी खूप चांगली आहे. ते जर केले तर काही करायची गरज नाही अजून. आणि अंततः मी रिलायन्सला माझ्या यशासाठी खूप मोठा धन्यवाद देतो. त्यांच्यामुळेच माझं जे स्वप्न होतं ते साकार झालेलं आहे. आणि हुंडराव सरांना तर मी बाबा काय सांगावं, तर त्यांच्यामुळे सगळं झालेलं आहे. धन्यवाद.